तुमच्या आयुष्यातील खास क्षण अजून खास बनवण्यासाठी हवंय परफेक्ट ठिकाण? तर मग या स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल, येवला. इथे मिळतात AC व नॉन AC आरामदायी रूम्स, मोफत वायफाय, फ्री पार्किंग, जिम सुविधा आणि स्वच्छ शांत वातावरण. बर्थडे पार्टी असो, एंगेजमेंट, लग्न समारंभ किंवा इतर कोणताही कौटुंबिक कार्यक्रम, स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल आहे तुमच्यासाठी परफेक्ट. दराडे कॉम्प्लेक्स, तिसरा मजला, नगर मनमाड हायवे, येवला. आजच संपर्क करा 7620588593, 9172789470. स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल, तुमच्या प्रत्येक खास क्षणांसाठी.
माजी सभापती संभाजी पवार यांनी बारामतीत उपस्थित राहून पवार कुटुंबियांचं केलं सांत्वन. आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे अंत्यसंस्कार पार पडले, ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला एक गहिरा आणि हृदयविदारक धक्का बसला. या शोकाकुल प्रसंगी माजी सभापती श्री संभाजी पवार यांनी बारामतीत उपस्थित राहून पवार कुटुंबियांना मनपूर्वक सांत्वन दिले. या भावस्पर्शी क्षणी जय पवार, रोहित पवार, पार्थ पवार यांच्याही भेटी घेतल्या आणि त्यांना पुढील प्रवासासाठी मनोभावे सांत्वन दिले. यावेळी पक्षाचे राष्ट्रीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब, सुप्रियाताई सुळे आणि इतर पवार कुटुंबियांचीही उपस्थिती आणि भेट अत्यंत अर्थपूर्ण आणि दिलासादायक ठरली.
रेस्टॉरंट वर्मा पॅलेस, येवला कोपरगाव रोडचं आकर्षण. Restaurant Verma palace, luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, AC rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षापेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. रेस्टॉरंट वर्मा पॅलेस. आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ.